नमस्कार, Ashish Dattu YouTube channel मराठीवर आपल्या मनापासून स्वागत आहे. विद्यार्थ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाची आणि चांगली बातमी घेऊन मी आज तुमच्यासमोर आलेलो आहे. व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. चॅनलला जर पहिलंच आला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ हा विषय शैक्षणिक आहे. तुम्हाला जर शिक्षक बनायचं असेल तर तुमच्यासाठी एक अत्यंत खुशखबर घेऊन मी हा व्हिडिओ बनवत आहे. विद्यार्थी मित्रांनो, दिनांक तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी tet परीक्षा दोन हजार पंचवीस होणार आहे. म्हणजेच तुमच्याकडे आता मोजकेच साठ ते सत्तर दिवस उपलब्ध आहेत. tet या परीक्षेची जाहिरात आता लवकरच येणार असून त्या दृष्टीने तुम्ही आपल्या अभ्यासाचा आढावा लवकरात लवकर पूर्ण करावा. तसेच तुम्ही भावी शिक्षक होऊ पाहत असाल तर तुम्हाला tet exam ही पास करणे करायचीच आहे. त्यामुळे तुम्हाला येत्या तेवीस नोव्हेंबर रोजी दोन हजार पंचवीस रोजी होणाऱ्या tet परीक्षेला सामोरं जावंच लागणार आहे. या परीक्षेला सामोरे जात असताना नेमका अभ्यास कसा करावा, परीक्षेसाठी स्ट्रॅटेजी कोणती वापरावी, तसेच कोणत्या विषयाला किती वेळ द्यावा आणि कोणत्या विषयाला किती वेळ देऊ नये, असा एकूणच एकत्रित आढावा घेणारे व्हिडिओ आपण आता यूट्यूब चॅनलवर सुरू करणार आहोत. चॅनलला जर नवीन आला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडले तर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. आजचा व्हिडिओचा विषय आहे tet दोन हजार पंचवीस ही आता या वर्षीची tet exam दो तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी हो होणार आहे. त्यामुळेच भावी शिक्षकांसाठी ही अत्यंत महत्त्वाची सूचना आहे, कारण शिक्षक होण्यासाठी आता tet दोन हजार पंचवीस ही एक अत्यंत चांगली संधी उपलब्ध होणार आहे. कारण यापुढे tet परीक्षा पास नसल्यास तुम्हाला महाराष्ट्रामध्ये शिक्षक होता येणार नाही. त्यामुळे या परीक्षेला अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त झालेले आहे. तुम्हाला जर शिक्षक होण्याची इच्छा असेल तर tet दोन हजार पंचवीस ही अत्यंत उत्तम संधी असून या संधीचे तुम्ही सोनं करायला काहीच हरकत नाही. येत्या दोन महिन्यात म्हणजे तुम्हाला मोजकेच साठ ते सत्तर दिवस या परीक्षेची तयारी कर करण्यासाठी उपलब्ध आहेत. त्या एक एक दिवसाचे कसे नियोजन करायचे, कोणत्या विषयाला किती वेळ द्यायचा, विषय कसे त्याची रिव्हिजन कशी करायची आणि आपले आपण पेपर एक देणार आहोत का पेपर दोन देणार आहोत, आपण सहावी ते आठवीसाठी शिक्षक बनणार आहोत की पहिली ते पाचवीसाठी शिक्षक होणार आहोत, या पूर्ण आढावा घेत या परीक्षेचा पूर्ण इत्यंभूत माहिती देणारा व्हिडिओ घेऊन आपण येणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. चॅनलला जर पहिले आला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तसेच आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण स्पर्धा परीक्षेतील गट क, गट ब तसेच तलाठी भरती, वनरक्षक भरती, शिक्षक भरती तसेच विविध स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी व्हिडिओ अपलोड करत असतो. तसेच स्पर्धा परीक्षांची माहिती देणारे तसेच विविध प्रकारचे फॉर्म फिलअपपासून ते फॉर्म फॉर्म भरेपर्यंत आपण इत्यंभूत माहिती देणारा आपला हा यूट्यूब चॅनल आहे. तसेच गणेश उत्सवाच्या काळामध्ये आपण विविध प्रकारचे गण गणपती बाप्पांचे नामांकित मंडळे तसेच त्यांनी साकार केले देखावे इत्यादी व्हिडिओ आपण सा आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून साकारलेले होते. तसेच पुण्यामध्ये नेमके कोणत्या मंडळाचे कोणते सजीव आरा आरा आरास आहेत, देखावे आहेत हे देखील आपण व्हिडिओ पाहिलेले होते. तसेच गणपती बाप्पाला दुर्वा का वाहतात, दुर्वा वाहण्यामागचे शास्त्र काय, हा देखील व्हिडिओ आपण अपलोड केला होता. या व्हिडिओंना देखील तुम्ही उत्तम प्र प्रतिसाद दिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. तसेच आता येणाऱ्या शैक्षणिकदृष्ट्या विद्यार्थ्यांना माहिती उपलब्ध होईल तसेच विद्यार्थ्यांचे कोणतेच नुकसान होणार नाही याची काळजी घेत फॉर्म भरण्यापासून ते फॉर्म भरण्यापर्यंत, फॉर्मची मुदत संपेपर्यंत तसेच स्पर्धा परीक्षेची तयारी करत असताना विद्यार्थ्यांनी कोणती काळजी घ्यावी. आता पुढील भरती ही पोलीस भरती तसेच तलाठी भरती ही लवकरच फॉर्म फिलअप येणार आहे. पोलीस भरतीमध्ये आपण पोलीस भरती तसेच तलाठी भरती या दोन्ही आणि शिक्षक भरती या तिन्ही भरतीसाठी आपण मराठी व्याकरणाचे विविध प्रकारचे बेसिकपासून ते ॲडव्हान्सपर्यंत व्याकरणाचे व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सांगणार आहोत. व्याकरणासंबंधी काही अडचणी असल्यास तर आपण आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि tet परीक्षेला सामोरे जाताना नक्कीच कोणती स्ट्रॅटेजी विद्यार्थ्यांकडे असावी. tet परीक्षा दोन हजार पंचवीस तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला होणार आहे. तुमच्याकडे अवघे एकूण साठ ते सत्तर दिवस आहेत. त्या साठ ते सत्तर दिवसांमध्ये नेमके अभ्यासाची स्ट्रॅटेजी काय असावी आणि रिव्हिजन कसे करावे, परीक्षेच्या दृष्टीने मागील प्रश्नपत्रिकांचे सराव सोडव प्रश्नपत्रिका ॲनालिसिस कसे करावे, तसेच मागील प्रश्नपत्रिका कशा सोडवाव्यात, या सर्व या सर्व गोष्टींची माहिती देणारा इत्यंभूत व्हिडिओ आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती प्रसारित करणार आहोत. आणि येत्या तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला होणाऱ्या tet भरतीसाठी तुम्हाला मनापासून शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद.